गावकथा देवकथा प्रस्तुत करीत आहे एक ऐतिहासिक भक्तिमय भावनांनी भरलेली कथा रामेश्वर मंदिराची सत्य कथा खूप जुनी गोष्ट आहे श्रीराम रावणाचा पराभव करून अयोध्याला परत येण्याच्या आधी सीतेसह श्रीलंकेहून परतताना प्रभू श्रीरामाने भगवान शंकराची पूजा करण्याचं ठरवलं सम अत्यंत व्याकुळ होत कारण रावण प्रामाण होता त्याच्या वदानंतर प्रभूंना आत्मलिंगाने जाणवले ते थेट समुद्राच्या काठी पोहोचले जिथे आज ही रामेश्वर मंदिर आहे श्री रामनी आपला भक्त हनुमानाला सांगितले की हनुमान जा पैला जाऊन एक पवित्र शिवलिंग घेऊन गे हनुमान गेला पण वेळ लागला म्हणून सीते मातेने स्वतःच्या हाताने वालुकामय वालो, वालो रेतीचा एक शिवलिंग तयार केला प्रभूंनी त्या शिवलिंगाची भक्तीपूर्व पूजा केली आणि त्याला नाव दिले रामेश्वर रामाचा ईश्वर म्हणजे रामेश्वर तेव्हापासून ते शिवलिंग रामनाथ स्वामी म्हणून आणि तितक्यात हनुमान शिवलिंग घेऊन परतले पण पर त्यांनी पाहिलं की ते आधीच एक शिवलिंग स्थापित झाले आहे त्यांना वाईट वाटलं अहंकार दुखावला होता श्रीरामाने त्यांना समजवलं ते लिंग ही पवित्र आहे पण तो जे लिंग घेऊन आलास तेही आम्ही बोलू दोन्ही महत्वाचा आहे आणि आजही त्या मंदिरात दोन शिवलिंग आहे एक वालुकेश्वर सीतेच्या हाताच चा। दुसरं विशेष लिंग हनुमानाच्या भक्तीच रामेश्वर मध्ये बावीस पवित्र कुंड आहेत तिथे स्नान केल्यावरती दर्शन घेतल्यावर के बापाचा नाश होतो असं म्हटलं जातं वेद पुराण आणि रामायणात यांचे माहिती सांगितलेली आहे शिव आणि विष्णूचा संगम रामेश्वर मन, मंदिर म्हणजे और श्रद्धेच मूर्ती स्वरूप जिथे राम शंकर स्वरूप झाले कथा कशी वाटली कमेंट मध्ये सांगा आवडल्यास सबस्क्राईब करा